नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनालायझरचं ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. तमिळनाडूमधून मुख्यमंत्री एम के स्टालिन यांनी काही नसताना विनाकारण डिलिमिटेशन म्हणजे आता मतदारसंघाची जी पुनर्रचना होते आहे त्याच्यामध्ये दक्षिणेच्या जागा कशा कमी होणार आहेत आणि हा आमच्यावर अन्याय कसा आहे म्हणून आरडाओरड सुरू केलेली आहे. वस्तुतः जेव्हा केव्हा ही रचना करण्याचं सगळ्यात पहिल्यांदा ठरवण्यात आलं तेव्हापासून सातत्याने मतदारसंघाची पुनर्रचना होत आलेली आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात लोकप्रतिनिधी निवडायचं हे आपलं तत्व आहे आणि हे खरं तर ज्यांची लोकसंख्या जास्त आहे पण ज्यांना कमी लोकप्रतिनिधित्व मिळाले, ज्यांची लोकसंख्या कमी आहे ज्यांना जास्त मिळाले असा अन्याय झालेला आहे हा दिसून येतो आहे. म्हणून दर पंचवीस वर्षांनी लोकसभेच्या मतदारसंघाची पुनर्रचना, तिथं विधानसभेची पण आहे, म्हणजे एकूणच डिलिमिटेशन त्याला म्हणतात, आणि ह्याच्यावरती ओरड सुरू केलेली. बदमाशपणा कसा असतो माहिती आहे का, की जेव्हा ज्यानं जास्त फायदे लाटलेले आहेत आणि तो आता सगळ्यांना समान द्यायचं म्हणल्याच्या नंतर ह्याचे जे जास्तीचे लाटलेले फायदे असलेले म्हणत नाही मी, जास्तीचे ह्यांनी लाटलेले फायदे जे ते आता जेव्हा काढून घ्यायची वेळ येते तेव्हा ते आरडाओरडा करणार की आमच्यावरती अन्याय करतो, जेव्हा की कोणाच्या जागा कमी होणार नाहीयेत, इतरांच्या ज्या कमी आहेत त्या वाढणार आहेत, हे ते तत्व आहे. पण तसं आपल्यापेक्षा दुसऱ्याच्या वाढतो म्हणल्याच्या नंतर ठरवून ठरवून एक खोटं असं नॅरेटिव्ह, फेक विम नॅरेटिव्ह, खोटा विमर्श तयार करणे हे वारंवार इंडी आघाडीतले घटक पक्ष तयार करत आले. त्याच्यामधले दक्षिणेतले डी एम के सारखे पक्ष तर याच्या बाबतीमध्ये अगदी विकृतीच्या पातळीवरती गेलेले. हिंदीचा विरोध असो, हिंदूंचा विरोध असो, सनातनचा विरोध असो, किंवा आता ह्या निमित्तानं जे केलेलं आहे दक्षिण विरुद्ध उत्तर, असं एक काय म्हणता येईल त्याला भेद तयार करणे, विभागणी करणे आणि त्याच्या निमित्तानं गोंधळ तयार करून देणे. आणि ह्यांना जे रसद पुरवतात ते जे आपल्याकडचे बदमाश विचारवंत आहेत कुमार केतकरांच्या सारखे, मी जबाबदारीनं त्यांना बदमाश म्हणतोय कारण की त्यांनी उत्तर आणि दक्षिणेमध्ये अशाच पद्धतीची आग लावून द्यायचं काम त्यांच्या मुलाखतीमध्ये केलेलं आहे. ह्यांचा बदमाशपणा कशामुळे म्हणतो मी तुमच्यासमोर आकडे ठेवतो. म्हणजे सध्या दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या जनगणनेचे आकडे अधिकृतरित्या उपलब्ध आहेत. मी तुम्हाला फक्त ते छोट्यामध्ये वाचतो, प्रत्यक्ष तुम्हाला या ग्राफिक्समध्ये टेबलमध्ये सगळे आकडे कळतील. उत्तर प्रदेशची लोकसंख्या एकोणीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख म्हणजे वीस कोटीच्या जवळपास. बाकीचे आकडे तुम्हाला टब टेबलमध्ये दिसतील. आणि त्यांचे किती आहेत लोकसभेमध्ये खासदार? ऐंशी, म्हणजे साधारणतः वीस कोटी लोकसंख्येला ऐंशी खासदार आहेत. आता बिहारमध्ये तेरा कोटी बहात्तर लाख त्यांची लोकसंख्या आणि चाळीस आहे. मला सांगा ह्या दोघांमध्ये दुपटीचा फरक आहे का हो? मग जागेचा फरक दुपटीचा कसं काय आला?
मग फक्त बिहारची लोकसंख्या दहा कोटी असायला पाहिजे होती, जेणेकरून त्यांचे चाळीस खासदार आहेत. समजा आपण आत्ता सध्या उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जे खासदार आहेत ते समजा आपण पक्क पकडूयात, मग जर त्याच्या अर्धी लोकसंख्या म्हणजे दहा कोटी, तर ही तेरा कोटी बहात्तर लाख आहे ना, आणि तरी त्यांचे खासदार चाळीसच आहेत. महाराष्ट्र अकरा कोटी सदतीस लाख दोन हजार अकराच्या सेन्सस जनगणनेतले आकडे आहेत आणि आपले खासदार किती आहेत? अठ्ठेचाळीस. आपल्यापेक्षा बिहार जास्त आहे, पण बिहारचे खासदार आठनी कमी आहेत. आपली लोकसंख्या बिहारपेक्षा कमी आहे, पण खासदार मात्र आपले जास्त आहे. मग हा अन्याय नाही का बिहारवरती? तिसरं पश्चिम बंगाल नऊ कोटी बारा लाख, बिहारमध्ये तेरा कोटी बहात्तर लाख लोकसंख्येला चाळीस खासदार आहेत आणि पश्चिम बंगालमध्ये नऊ कोटी बारा लाख लोकसंख्येला बेचाळीस खासदार आहेत. कशामुळं? महाराष्ट्र आणि बिहारवरती ही मेहरबानी का? महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालवरती बिहारच्या तुलनेमध्ये? हे मुद्दा मी उत्तरेतला सांगतोय तुम्हाला आधी. हे जे बदमाशपणा करायला ना दक्षिण विरुद्ध उत्तर असं करत असताना पहिले उत्तरेतला जो असमतोल आहे सध्याचा, मध्य प्रदेश सात कोटी बासष्ट लाख आणि त्यांच्याकडे खासदारांची संख्या आहे एकोणतीस. आता ज्या तामिळनाडूचं हे आरडाओरडा करायला लागले त्याचं तुम्हाला मी सांगतो, सात कोटी एकवीस लाख संपूर्ण भारतामध्ये सहाव्या नंबरचं ते राज्य आहे ज्याची लोकसंख्या आहे सात कोटी एकवीस लाख. नंबर एक उत्तर प्रदेश, नंबर दोन बिहार, नंबर तीन महाराष्ट्र, नंबर चार पश्चिम बंगाल, नंबर पाच मध्य प्रदेश आणि नंबर सहावा तमिळनाडूचा येतो. पण लोकसंख्येच्या जागामध्ये नंबर एक उत्तर प्रदेश आहे, नंबर दोन महाराष्ट्र आहे, नंबर तीन पश्चिम बंगाल आहे, चार बिहार आहे आणि पाचवा नंबर या तमिळनाडूचा येतो. तमिळनाडूमध्ये इतकी कमी लोकसंख्या असताना सुद्धा, म्हणजे मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस खासदार आहेत, जास्त लोकसंख्या असून सुद्धा, आणि तमिळनाडूमध्ये त्याच्यापेक्षा कमी लोकसंख्या असून सुद्धा दहा खासदार जास्त आहेत. हे जे बदमाशपणा करायला लागलेत ना, ही जी विकृती पसरायला लागलेत ना, आम्ही म्हणून म्हणून वारंवार याचा उल्लेख करतो की हे आकड्यांकडे दुर्लक्ष करणार. राजस्थान सहा कोटी पंच्याऐंशी लाख आणि त्यांच्या खासदारांची संख्या आहे पंचवीस. त्याच्यापेक्षा कर्नाटक सहा कोटी दहा लाख कमी आहे, पण खासदारांची संख्या आहे अठ्ठावीस. कशामुळे? गुज राजस्थानपेक्षा कर्नाटकचे खा लोकसंख्या कमी आहे. दोन हजार अकराचं सांगतो मी सेन्सस, आताचे आकडे ते येतील सव्वीस, पण खासदारांची संख्या मात्र तीननी जास्त का? गुजरातमध्ये सहा कोटी लोकसंख्या आहे आणि खासदार आहे सव्वीस. राजस्थानपेक्षा ते कमी आहेत लोकसंख्येनं, पण खासदारांची संख्या एकनी जास्त आहे. उत्तरेतलंच उत्तरेत सांगतोय मी. त्याच्यानंतरचं अकरावं आंध्र प्रदेश दहावं राज्य आहे, चार कोटी सत्त्याण्णव लाख.
म्हणजे गुजरातपेक्षा एक कोटींनी ती लोकसंख्या कमी आहे, पण खासदारांची संख्या जवळपास तेवढी सव्वीसची पंचवीसच आहे. किंवा ही पंचवीसची लोकसंख्या आणि राजस्थानची पंचवीसची लोकसंख्या, म्हणजे राजस्थानमध्ये सहा कोटी पंच्याऐंशी लाख सात कोटीच्या जवळपास लोकसंख्या आहे आणि यांची पाच कोटी लोकसंख्या आहे, जवळपास दोन कोटीचा फरक आहे आणि खासदार मात्र तेवढेच आहेत. ओडिशा त्याच्या पुढचं राज्य चार कोटी एकोणीस लाख आणि खासदारांची संख्या आहे एकवीस. आणि जे दोन आकडी संख्या आम्ही फक्त घेतलेले आहेत म्हणून शेवटचं आहे केरळ तीन कोटी चौतीस लाख आणि खासदारांची संख्या आहे वीस. बाकीचे याच्यापेक्षा कमी आहेत म्हणून घेतले नाही. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला दिसेल की केरळ, ओडिस, केरळ, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू हे तीन राज्य असे आहेत की त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात पेक्षा जास्त खासदारांची संख्या मिळाली की जेव्हा की त्यांच्यापेक्षा जास्त लोकसंख्या असलेली राज्य उत्तरेमध्ये आहेत, पण त्यांना तेवढे खासदारांची संख्या नाहीये. हा जो सगळा असमतोल आहे हा दक्षिण विरुद्ध उत्तर नाही, हा पूर्व विरुद्ध पश्चिम नाही. एका राज्याला किमान एक खासदार असला पाहिजे, भले त्याची लोकसंख्या कमी असली तरी चालेल. ह्याच्यामुळे आपल्याला ईशान्य भारतामध्ये छोट्या छोट्या राज्यांनाही एक लोकसभेचा खासदार मतदारसंघ मिळालेला आहे. हा असमतोल दूर करण्याच्यासाठी म्हणून आता डिलिमिटेशन म्हणून जे संसदेचं नवीन सभागृह झालेलं आहे, सातशेच्या पेक्षा जास्त आठशेच्या जवळपास आता खासदारांची संख्या होणार आहे नवीन ह्याच्यामध्ये. सध्याची जी संख्या आहे ती फ्रीज केल्या जावी, म्हणजे त्याच्यात बदल करू नये अशी मागणी आहे. पण ह्याच्या बदल्यामध्ये ज्या मतदारसंघांवरती, ज्या राज्यांवरती अन्याय झालेला आहे त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये खासदारांची संख्या मिळावी. हा उत्तर दक्षिणेतला भेद नाही म्हणून मी तुम्हाला आकडे सांगितले, तुमच्या समोर ठेवले. तुम्ही स्वतंत्रपणे हे तपासून पहा. जे हा बुद्धिभ्रम तयार करतायत ते बदमाश आहेत हे म्हणून त्याच्यामुळे म्हणतो मी, हे मानसिक, हे वैचारिक पातळीवरचा भ्रष्टाचार करतायत. आताची जी लोकसं लोकसभेमधली संख्या आहे ती आठशेच्या जवळपास जाणार आहे आणि लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये हे प्रतिनिधित्व असावं ही अतिशय न्याय अशी मागणी आहे. ज्या राज्यांची लोकसंख्या जास्त आत्ता दोन हजार सव्वीसच्या जनगणनेमध्ये येईल ती त्या राज्यांना जास्त प्रमाणात मध्ये प्रतिनिधित्व मिळावं, याच्यामध्ये शंका, याच्यामध्ये आक्षेप, याच्यामध्ये विरोध करायचं काहीच कारण नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.